नमस्कार मैत्रिणीनो, Neelam fashion creation तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजचा व्हिडिओ आपला हा तर टाकाऊ वस्तूपासून टिकाऊ वस्तू बनवायचा आहे. म्हणजे ही सुंदर अशी फुलं जी आहेत ती बनवायचं आहे आणि ही फुलं एकदा बनवून ठेवली तर आपल्याला प्रत्येक सणाला यूज होणार आहे. तर या फुलापासून आपण तोरण बनवू शकतो किंवा सजावटीसाठी कोणतंही डेकोरेशन आपण या इथे तयार करू शकतो. तर या इथे पहा, हे जे मी तोरण घेतलेलं आहे ते विकत घेतलेलं आहे आणि हे जेव्हा आपण विकत घ्यायला जातो त्यावेळेस हे खूप महाग भेटतं. तर फक्त ही वरची जी फुले आहेत ते आपण घरी बनवायची आणि हे जे डेकोरेशनचं बाकीचं आहे ते स्टेशनरीमध्ये मिळतं, तिथून हे आपल्याला आणायचं आहे. म्हणजे खूप स्वस्तामध्ये हे आपल्याला घरी बनवता येतं. तर या इथे पहा, हा हे जे तोरण आहे ते या पद्धतीचं आहे आणि ही जी फुलं आहेत ती किती छान दिसत आहेत पहा. आणि ही जी फुलं आहेत ती आपण घरच्या घरी एकदम सोप्या पद्धतीने आणि घरी असणाऱ्या वस्तूपासून बनवणार आहे. म्हणजे एकही रुपया आपला खर्च एकही रुपया खर्च न होता आपण हे घरच्या घरी बनवणार आहे. एकदम सुंदर अशी ही फुलं बनतात आणि रंगीबेरंगी बनतात. तर त्यासाठी आपल्याला कशाचा वापर करायचा आहे हे पाहायचं आहे. तर पहा, हे किती छान आणि सुंदर असं दिसत आहे. तर याच पद्धतीची आपण फुलं बनवणार आहे. तर त्यासाठी लागणारं मेन साहित्य म्हणजे हे पहा, या ज्या भाजीच्या पिशव्या असतात या प्रकारच्या, हे आपल्याला यूज करायचे आहेत. आपण जेव्हा भाजी आणतो त्यावेळेस ह्या पिशव्या ज्या आपल्याला मिळतात आणि त्या फेकून देण्यापेक्षा ह्या आपण अशा प्रकारे साठवून ठेवायच्या आणि यापासून बनवायचं आहे. तर या इथे मी तुम्हाला एका पिशवीचं बनवून दाखवते. घरच्या घरी अगदी पहा कमी साहित्यात आणि खर्च तुमचा जास्त होणार नाही. बाहेरून जर विकत आणलं तर खूप महाग भेटणार आहे हे. तर या इथे ही जी पिशवी आहे ती पहा, मी या पद्धतीने अशी घडी केली. जशी घडी आहे त्या पद्धतीची या पद्धतीने मी घडी केली. आता ही जी आहे ती इथे या पद्धतीने मी फोल्ड करणार आहे. आता हे जे आहे ते इथून आपण कट करून घेऊ या पद्धतीने आणि परत इथून आपल्याला कट करायचं आहे. कट केल्यानंतर पहा, हे अगदी व्यवस्थित असं एकमेकावरती ठेवायचं. आता हे मी डबल फोल्ड केला, परत अजून एकदा फोल्ड केलं. आता इथे तुम्ही एकतर टाका मारा किंवा स्टेपलरने पिन मारा. या पद्धतीने मी स्टेपलरने पिन मारून घेतली. जर तुम्हाला इथे राऊंड हाताने करता येत असेल तर तुम्ही हाताने करा किंवा एखादं झाकण वापरा.
आता या इथे पहा, ही विक्सची मी डबी घेतली आणि असं तुम्ही या इथे राऊंड काढू शकता, पण ही डबी जरा छोटी पडत आहे, तर यापेक्षा काही मोठं असेल ते वापरा. आता मी हे जे आहे ते हाताने तुम्हाला गोल कट करून दाखवते. याला परफेक्टच गोल असा यायला हवा असं काही नाही. तर अशा प्रकारे पहा हे किती झालेलं आहे, पहा या किती पाकळ्या आपल्या तयार झालेल्या आहेत. तर ह्या ज्या पाकळ्या आहेत त्या एकदम आपण बारीक बारीक कट करून काढूया, सेपरेट करायच्या नाहीत, फक्त तिथल्या तिथेच कट करायच्या आहेत. तर इथे पहा अशा पद्धतीने मी कट करणार आहे एकदम बारीक बारीक. या पिशव्या ज्या आहेत त्या फेकून देण्यापेक्षा तुम्ही असं साठवून ठेवून याचा वापर घरगुती डेकोरेशनसाठी केलात तर खूप छान असं आपल्या घरामध्ये डेकोरेशन होतं आणि प्रत्येक सणाला हे आपल्याला यूज करता येतं. तर आता इथे मी बा पूर्ण अशा बारीक बारीक पाकळ्या याच्या कट केल्या. आता या ज्या आहेत त्या आपल्याला अशा सेपरेट करायच्या आहेत, तर त्यासाठी या पद्धतीने करून घ्यायचं आहे. पहा सेपरेट करायचं आहे सगळं. तुम्ही अगदी हाताने असं चोळलं तरी चालेल. आता इथे पहा आतमधली जी पाकळी आहे ती कट झालेली नाही, तर ते मी असं कट करून घेतलं. पहा तुम्हाला जर याच्यापेक्षा बारीक जमत असेल तर तुम्ही करू शकता. हे एक दोन असं पडलं तरी चालतंय, काही फरक पडत नाही. आणि पहा सेम टू सेम आपलं हे तयार झालेलं आहे. याच्यापेक्षा तुम्ही जर मोठा आकार घेतलात तर याच्यापेक्षा फूल हे जे आहे हे मोठं तयार होणार आहे. हे कसंही या पद्धतीने तुम्ही या पाकळ्या ज्या आहेत त्या या पद्धतीने रिकाम्या करायच्या आहेत.
तर पहा या इथे सुंदर असं तयार झालं. आता इथे पहा आणि हे पहा, त्याच पद्धतीचं हे आपलं तयार झालेलं आहे. हे जरा जास्त मोठं आहे आणि हे छोटं झालेलं आहे. जर पिशवी मोठी असेल तर आपलंही हे फूल या पद्धतीचं मोठं मोठं तयार होणार आहे. तर पहा किती छान असं हेही तयार झालं. आता मी तुम्हाला अजून एक बनवून दाखवते. हे आता आपण साईडला ठेवूया. आता मी तुम्हाला व्हाईट कलरचं बनवून दाखवते. तर या इथे पहा त्याच पद्धतीने इथे मी ही पिशवी फोल्ड केली. आता इथे मी हे पहा अशी फोल्ड केली एकदा, परत अजून एकदा मी फोल्ड करणार आहे. तर कमी जास्त होऊ नये म्हणून अशी एकावरती एक पहा अशी ठेवायची. आणि हे जे साईडचे भाग आहेत ते कट करून काढायचं. आता मात्र इथे मी पहा या पद्धतीने आता इथेही मी पिन मारून घेते. या पद्धतीने मी हे जे सर्व आहे ते कट करून काढलं. पहा इथे आपलं हे जॉईंट असतं, तर हे जॉईंट आपल्याला सेपरेट सेपरेट करायचे आहेत सगळे, तरच पाकळ्या ज्या आहेत त्या एकदम छान अशा होणार आहेत. तर इथे पहा हे जॉईंट आहे, तर हे असं कट करून काढून घ्यायचं आहे. आता याला मी कट करते. आणि पटपट होते पहा हे, ह्याला जास्त वेळ पण लागत नाहीये. आता जिथे जिथे मोठी पाकळी झाली आहे तिथे तिथे मी लहान करणार आहे.
आणि आता हे जे आहे ते सेपरेट करूया. तर यामध्ये छोट्या छोट्या जे निघत होते ते मी साईडला करून घेतलं आणि आता हे आपण सेपरेट करून घेऊ. एक दोन निघाली तरी काही हरकत नाही आहे पहा, फक्त हे आपल्याला असं फुलवायचं आहे. आणि मी हे असं केलं, जे काही एक्स्ट्रा असेल ते आत्ताच निघून जाईल पहा या पद्धतीने. आणि हे या पद्धतीने तयार झालं. तर पहा हे या पद्धतीने आणि हे या पद्धतीने तयार झालेलं आहे. हे दोन कलर आपले तयार झाले. आता आपण अजून दोन कलर तुम्हाला करून दाखवते. तर या इथे पहा मी या चार पद्धतीने, ही छोटी पिशवी होती तरी आता छोटंच तयार झालेलं आहे. आणि ही दोन आणि ही दोन आपली अशी चार प्रकारची फुलं झालेली आहेत पहा. तर या इथे तुम्हाला जर एक सारखीच हवी असतील तर तुम्ही विकत पिशव्या या पद्धतीच्या पहा या पद्धतीच्या आणायच्या आहेत, दोन कलर, आणि तुम्ही बनवायचं आहे, जास्त महाग भेटत नाहीत. तर आता मी तुम्हाला विणून दाखवते, तोरण तयार करून दाखवते. तर इथे पहा हे आणि हे फूल जे आहे सेम तयार झालेलं आहे, फक्त याचे जे कलर आहेत ते डार्क आहेत, हे जरा फेंट आहेत. आता हा जरा फेंट एकदम फ्रेश आहे. तर पहा हे इथं जर मध्ये घातलं तरीही ओळखून येणार नाही की आपण हे घरी बनवलेलं आहे. तर या इथे पहा डेकोरेशनसाठी जे लागणारं साहित्य आहे तुम्ही स्टेशनरीमधून आणा. मला फक्त या इथे फुले कशी बनवायची हे दाखवायचं होतं, बाकी तुम्ही स्टेशनरीमधून सर्व साहित्य आणून तुमच्या आयडियानुसार तुम्ही तोरण तुम्हाला कसं बनवायचं आहे त्या पद्धतीने बनवा. इथे तुम्ही नायलॉनचा धागा वापरायचा आहे, मी फक्त तुम्हाला इथे दाखवण्यासाठी हा धागा घेतलेला आहे. आणि अशी पाने, आता ही ओरिजिनल पानं आहेत, पण तुम्ही या इथे प्लास्टिकची पानं जी भेटतात ते आणा किंवा वेगळ्या पद्धतीने तुम्ही डेकोरेशन करू शकता. आता या इथे हे मी पान लावलं पहा. तर पहा पिशवीसुद्धा किती कडक आहे. आता इथे थोडं फुलवायचं आहे आपल्याला, म्हणजे याला आकार द्यायचा आहे.
आणि हे जे आहे ते भरपूर दिवस टिकणारं आहे, त्यामुळे तुम्ही एकदा जरी बनवून ठेवलं तर प्रत्येक सणासाठी याचा यूज होणार आहे. वेगवेगळ्या स्टेशनरीमध्ये साहित्य मिळतं पहा घरामध्ये डेकोरेशन करण्यासाठी, तर ते तुम्ही वापरा. तर पहा अशा पद्धतीने हे मी ओवून दाखवलं. हे तोरण एवढं खास नाही आहे, पण फक्त मी तुम्हाला इथे हे दाखवलेलं आहे. फक्त मला फुले दाखवायची होती तुम्हाला, तर मी दाखवलं. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.